नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा संदर्भातील. कांद्याच्या भावात वाढ होणार तर कधी, किती आणि कशामुळे होणार, काय महत्त्वाचे कारण, सविस्तर थोडक्यात संपूर्ण अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ पण अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर महा हवामान आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दररोज बेल आयकॉनमध्ये येणार नका, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्व अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. काय त्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट, जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे कांदा संदर्भातील. एकंदरीतच या ठिकाणी कांदा दरात घसरण, उत्पादक संकटात बघू शकता. बाजारात उन्हाळी कांद्याची आवक कमी झाली असून नवीन लाल कांद्याची आवक वाढली आहे. डिसेंबर अखेर खरीपातील नवीन लाल कांद्याला प्रति क्विंटल सरासरी 200 रुपये दर होते, तर राज्यभरातील विविध बाजारात आता सरासरी 850 ते 1500 रुपये दर मिळत आहे. कांद्याचे दर कमी झाल्यामुळे शेतकरी पुन्हा संकटात सापडला आहे. मागील वर्ष कांदा उत्पादनासाठी अडचणीचे ठरले, तर नव्या वर्षात एकरी उत्पादनात घट झाली. आता दराचाही फटका बसत आहे. उत्पादन खर्च निघत नसल्याने नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच दरातील घसरणीमुळे कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झाले आहे. डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यापासून आवकेत सुधारणा होऊन दरात घसरण सुरू झाली आहे. त्यामुळे गेल्या 15 दिवसाच्या कांद्याच्या दरात मोठी घट झाली आहे. राज्यभरात नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, सातारा आदी ठिकाणी या देशातील कांदा उत्पादक राज्यामध्ये कांद्याची स्थानिक बाजारात उपलब्धता आहे. असे असताना भारतीय कांद्याला प्रमुख आयातदार देशामध्ये पाकिस्तानचा कांदा कमी दराने उपलब्ध होत आहे. त्यामुळे भारतीय कांद्याची निर्यातीत पिछेहाट झाली असून अर्थकारणात मोठा परिणाम होत आहे. धन्यवाद. लाईक आणि सबस्क्राईब कमेंट करा. मात्र व्हिडिओ पुढे तोपर्यंत थांबतोय. जय महाराष्ट्र, जय श्री. सबस्क्राईब जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.